छत्रपती शिवाजी महाराज की जय. या सरकारचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय?
एक मिनिट सर, एक मिनिट.
गृहमंत्री तुम्ही, गृहमंत्री तुम्ही.
झोपलेलं सरकार जागा व्हा.
करा सुरुवात राजा.
आज आज आपण सगळे इथे <clears throat> मोर मोर्चा काढलेला आहे. आपल्या इथे तरी आपल्या तालुक्यामध्ये दोन दिवस झाले उपमुख्यमंत्री येऊन गेले. उपमुख्य ते मतं मागायला आले होते. त्यांनी असं सांगितलं का की मी माझ्या महिलांना, मी माझ्या बहिणींना संरक्षण देईल, पंधराशे रुपये तुम्ही द्यायला सा देता हे सांगायला आले. तुम्ही ही याची घोषणा केली का मी पंधराशे रुपये देता देता पंधराशे रुपये खर्चाला बाहेर जात तुम्ही जाणार आहे त्यावेळेस तुम्हाला मी संरक्षण देईल. मग आम्ही पंधराशे रुपये घ्यायचे आणि तुमच्या मतांसाठी लाचार व्हायचं, म्हणजे तुम्ही मतांसाठी पंधराशे रुपये देताय का? आज आमच्या छोट्या छोट्या मुलींना आम्ही शिकवतो, बाळा हे असं खेळायचं तसं खेळायचं. आज आम्हाला त्या मुलींना हे शिकवायला लागतंय की बाळा याच्यापासून तू सावध राहा, त्याच्यापासून सावध राहा. तुम्ही किती दिवस नराधमांना असं सोडणार आहे मोकळं मोकाट? किती दिवस आज महिला घाबरत होत्या बाहेर जायला, आज आम्ही मुलींना शिक्षण द्यायचं की नाही हा प्रश्न आमच्या पुढे आहे. त्या नराधमांना नराधमांना जर फाशी झाली न द्यायची नसेल तर मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा. आम्हाला पंधराशे रुपये देऊन लाचार करू नका. आमच्या महिलांना संरक्षण द्या, आमच्या मुलींना संरक्षण द्या, आमच्या माता भगिनींना संरक्षण द्या. आणि पुढच्या वेळेस आपण जेव्हा मोर्चा घेऊन येऊ तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी, आपल्या महिलांनी उपस्थित राहावं ही विनंती मी करते. आणि नराधमांना ही फाशी झालीच पाहिजे. तुम्ही एका रात्रीत नोटबंदी करू शकता, एका रात्रीत लॉकडाऊन करू शकता, एका रात्रीत सरकार बदली करू शकता, एका रात्रीत उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होऊ शकतो, तर मग एका रात्रीत नराधमांना फाशी का होऊ शकत नाहीये?
आणि हे जर सरकारला ऐकायला येत नसेल तर सरकारनी सरकारच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आज तुम्ही मत मागण्यासाठी एक सांगतो माझी लाडकी बहीण योजना, एक सांगतो की लाडकी बहीण योजना, मग तुम्ही पंधराशे रुपये देऊन माझ्या माता भगिनींना किंवा आम्हाला विकत घेऊ नका. आम्ही इतके पण हलकट नाहीयेत की तुमच्या पंधराशे रुपयासाठी आम्ही तुमच्या मागे येऊ. फक्त आम्हाला संरक्षण द्या आणि आमच्या माता भगिनींना, आमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना आम्ही काय काय शिकवायचं की तुम्ही शाळेत जा, अभ्यास करा, हे शिकवायचं की आम्ही सांगायचं हा शिक्षक येईल, तो शिपाई येईल, बाहेरून आमका येईल, वॉशरूमला जाऊ नका, हे करू नका. किती आम्ही मुलींना आमच्या जपून ठेवायचं? आमची मुलगी जर बाहेर, आम्ही कोणाच्या भरोशावर सोडतो? सरकारच्या भरोशावर आमची मुलगी बाहेर सोडतो. जर हे सरकारच जर आमची काळजी घेत नसेल, बाहेर आम्हाला संरक्षण भेटत नसेल, तर ह्या सरकारचं करायचं काय? ह्या सरकारने राजीनामा द्यावा आणि नसेलच फाशी देता येत तर राजीनामा द्यावा आणि आमच्या मुलींना संरक्षण कसं भेटणार नाही हे आम्ही बघतो. आम्ही सगळे गृहमंत्री म्हणून उभे राहू आणि आमच्या मुलींना संरक्षण देऊ. बस.